बंधूंनो, अंकुश खाडे, साईकृपा कृषी केंद्र खामगाव. अं, आपल्याकडे शेतकरी आले सुधीर भाऊ. अं, सुधीर भाऊ, मिरचीवर अगोदर फवारे घेतले, रिझल्ट कसा आला?
Rupees one thousand eight hundred twenty received on PhonePe.
result एकदम शानदार आहे फवारला. फक्त आता थोडा कोकड्याचं प्रमाण. बर, तर शेतकरी बंधूंना, आता जो कोकडा आहे हा जास्त ढगाळ वातावरणामुळे कोकडा येत असतो आणि कंटिन्यू सहा सात दिवस झाले ढगाळ वातावरण आहे. तर जे मिरचीला स्वच्छ सूर्यप्रकाश हा आठ तास पाहिजे असतो. सूर्यप्रकाश व्यवस्थित न भेटल्यामुळे कोकडा हा भरपूर प्रमाणात आलेला आहे. तर कोकड्याचं नियंत्रण करण्यासाठी हे मायक्रोन्यूट्रन बी एस एफ कंपनीचे टी एम एक्स टू घ्यायला पाहिजे. जर बुरशी असेल, आहेत बुरशी ढगाळ वातावरणामुळे, त्यामुळे धानुकाचं एक गॉडिओ सुपर हे घ्यायला पाहिजे आणि मोनोसिल हे जे सकिंग पेस्ट आहे त्यासाठी घ्यायला पाहिजे. आणि फळ पोखरणारी आळी आहे त्याला फ्रूट बॉरर म्हणतात, त्यासाठी आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट, म्हणजे बघा हे अदामा कंपनीचे, हे बी एस एफ कंपनीचे, हे धानुका कंपनीचे बुरशीनाशक आणि हे मोनोसिल, आणि सोबत काय बॅक्टेरियल व्हायरल डिसीज कंट्रोल करण्यासाठी स्ट्रेप्टोमायसिन देऊन आलो. तर शेतकरी बंधूंनो, हा फवारा तुम्ही मिरची पिकावर घ्या, शंभर टक्के कोकडा हा कव्हर होतो हंड्रेड पर्सेंट. कारण अन्नद्रव्याची कमतरता असेल तर बी एस एफचे मायक्रोन्यूटनमुळे अन्नद्रव्याची कमतरता भरून निघते. बुरशीमुळे जर पानं जे राहतात तिच्यावर स्पॉट पडलेला असेल तर ते या गॉडिओ सुपर जे आहे धानुकाचे याने कव्हर होते आणि मोनोसिल सकिंग पेस्ट कव्हर करते. आणि अगोदर आम्ही यांना चाळीस टक्के फिप्रोनिल, चाळीस टक्के इमिडा म्हणजे पोलीस दिलं होतं, त्यामुळे सकिंग पेस्ट नाहीत म्हणून आम्ही सकिंग पेस्टसाठी यांना सिम्पलमध्ये मोनोसिल दिलं, कारण अगोदर पोलीस घेतलं होतं. तर शेतकरी बंधूंनो, हा एक ब्रँडेड फवारा आहे, हा आपण भाऊला देत आहे आणि या फवाऱ्याचा रिझल्ट हा मिरची पिकावर कोकडा कंट्रोल करण्यासाठी सर्वोत्तम येतो. धन्यवाद. अंकुश खाडे, साईकृपा कृषी केंद्र खामगाव. तुम्हाला मिरची पिकासंदर्भात काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे नव्वद अकरा शहाऐंशी अकरा त्र्याहत्तर. या नंबरवर फोन करून फोटो टाकून मिरचीचे तुम्ही योग्य प्रकारे मार्गदर्शन आपल्याकडनं साईकृपा कृषी केंद्राकडनं घेऊ शकता. धन्यवाद.